यस, एक व्हिडिओ बनवतो मस्त.
जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली धाराशिवमध्ये रॅली होणार आहे. त्या रॅलीची पूर्ण तयारी झालेली आहे. समस्त धाराशिवकरांनी, धाराशिव संपूर्ण जिल्ह्यातील मराठा, सकल मराठा समाजाने जास्तीत जास्त संख्येने या धाराशिवच्या रॅलीमध्ये सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. या ठिकाणी आम्ही संपूर्ण शहरवासीय त्यांच्या या रॅलीच्या नियोजनासाठी तत्पर आहोत, एवढं मी तुम्हाला सांगतो.
काय काय नियोजन केलं?
आम्ही या ठिकाणी संपूर्ण शहरामध्ये झेंडे लावून झालेले आहेत, कमानी केलेले आहेत, स्वागताच्या कमानी झालेल्या आहेत. या ठिकाणी नाश्त्याची सोय करण्यात आली आहे, पाण्याची सोय करण्यात आलेली आहे, जेवणाची सोय करण्यात आलेली आहे.
किती ठिकाणी नाश्त्याची सोय केली?
एक 10 ठिकाणी नाश्त्याची सोय करण्यात आलेली आहे.
किती येतील आज मराठा बांधव?
आमची संख्या आहे की 3 लाखाच्या वर कमीत कमी आणि 5 लाखापर्यंत ही संख्या जाऊ शकते, कारण ग्रामीण भागातून खूप उत्साह खूप मोठा आहे. तसेच आम्हाला खूप वेगवेगळ्या तालुक्यातून आम्हाला खूप जणांची संख्या, एका तालुक्यातून 10,000 गाड्या, एका तालुक्यातून 5,000 गाड्या एकत्र निघत आहेत. त्यांची आम्ही पार्किंगची सोय वेगवेगळ्या ठिकाणी केलेली आहे. भूमकडून येणारे जी पार्किंग आहे, भूम, कळंब, वाशी या ठिकाणी येणारे जी पार्किंग आहे त्यांनी डायरेक्ट अहिल्यादेवी होळकर चौकाकडे जायचं आहे. तसेच तुळजापूरकडून येणारे जे पार्किंग आहे त्यांनी अयोध्या नगर जे आहे तुळजापूरचं काय तंत्रनिकेतन त्या ठिकाणी जायचं आहे. असं आम्ही ज्या ठिकाणाहून ज्या गावातील लोक येणार आहेत, ज्या रोडने येणार आहेत त्या ठिकाणी त्यांची पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे.
रॅलीची सुरुवात कुठून होणार आहे?
रॅलीची जी सुरुवात होणार आहे ती अहिल्यादेवी होळकर चौक या ठिकाणी होईल. त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठे चौक, त्याच्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील हे ग्रामदैवत धाराशिव मर्दिनीला जातील. त्याच्यानंतर आमचा दर्गा शमशुद्दीन दर्गा जो आहे त्याच्या तिथे चादर चढवायला जातील. त्याच्यानंतर विजय चौक, नेहरू चौक, माऊली चौक आणि काळा मारुती पोस्ट ऑफिस पासून संत गाडगे महाराज चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि त्याची सांगता जी आहे ती शिवाजी महाराज चौकामध्ये होईल. गरजवंत मराठ्यांचा लढा आरक्षणाचे आमचे मराठा आरक्षणाचे योद्धे मनोजदादा जरांगे पाटील 10 जुलै म्हणजे आजच आपल्या इथं धाराशिवमध्ये येणार आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आमचा मराठा गरजवंत लढा यांचा, सॉरी सॉरी, थोडंसं.